आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. THAM MAT Marathi news channel व दैनिक लोकमैत्रीच्या कार्यालयात श्री गणरायांची आरती मोहाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी त्यांच्यासोबत गोपनीय विभागाचे जयकुमार चौधरी, पंचायत समिती सदस्य प्रकाश गायकवाड आदी मान्यवरांनी गणरायाची आरती केली. मुख्य संपादक सोपान देसले, मुख्य संपादक सुनील उदीकर, उपसंपादक राजेंद्र देवरे, उपसंपादक सुनील गवळी उपस्थित होते.
त्रय मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, होसी मंगल मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय जय देव जय देव जय मंगल मूर्ती, होसी मंगल मूर्ती, दर्शन.
सजली अवघी धरती, पाहण्यास तुमची कीर्ती, तुम्ही येणार म्हटल्यावर नसा नसात भरली स्फूर्ती. आतुरता फक्त आगमनाची, कारण चतुर्थी आमच्या गणेशाची. गणपती बाप्पा मोरया. धुळे जिल्ह्यातील तमाम नागरिकांना गणेश उत्सव निमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आनंद सुरेश पाटील, द्वारकामाई ग्रुप, धुळे, पुणे.